संपूर्ण महाराष्ट्र मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीद वाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अह अहमदनगर जिल्हा महिला अधिवक्ता पदी निस्वार्थ भावनेने गोरगरीब गरजू महिलांची मदत करणारे अहमदनगर जिल्ह्यातील समाजसेविका एडवोकेट भाग्यश्रीताई देवसरे यांची नियुक्ती करण्यात आल्याने महिला वर्गामध्ये आनंदाचे वातावरण. रीड न्यूज नगर जिल्हा प्रतिनिधित्व प्रकाश तांबळे यांनी पाठवलेल्या बातमीपत्रानुसार संपूर्ण महाराष्ट्रात मानवसेवा हीच ईश्वर सेवा या ब्रीदवाक्यानुसार कार्य करणाऱ्या मानव सुरक्षा सेवा ट्रस्टच्या अहमदनगर जिल्हा महिला अधिवक्ता पदी निस्वार्थ भावनेने गोरगरीब गरजू महिलांची मदत करणारा अहमदनगर जिल्ह्यातील समाजसेविका एडवोकेट भाग्यश्रीताई देवसरे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ही निवडीबद्दल अहमदनगर जिल्ह्यातील महिला वर्गात आनंद व्यक्त करण्यात येत असून महिला वर्गाकडून या निवडीचे स्वागत करण्यात येत आहे. ही निवड मानव सुरक्षा सेवा ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गजानजी इंगळे, संस्थापक सचिव अरुणजी पांडव, संस्थापक कोषाध्यक्ष मा संगीताताई सापकर, राष्ट्रीय कार्याध्यक्ष मा गजानजी नि शिवनाथ इंगळे, महाराष्ट्र राज्य प्रअध्यक्ष प्रतीक कोल्हे, महाराष्ट्र राज्य समितीचे अध्यक्ष तथा सचिव प्रकाश तांबळे, उपाध्यक्ष जितेंद्र इंगळे, महाकोषाध्यक्ष चक्रपाणी चाचरे, महाप्रमुख राजेंद्र कुमार ठाकूर, महाकार्याध्यक्ष राजेंद्र गिरे, महामीडिया प्रमुख राजेंद्र लहाने, महामहिला अध्यक्ष ज्योतिताई सापकर, महिला प्रअध्यक्ष रज रजनीताई चव्हाण, महामहिला उपाध्यक्ष राणीताई पवार, पश्चिम महा महिला उपाध्यक्ष ॲडव्होकेट नीताताई फडतरे, अहमद जिल्हा महिला अध्यक्ष अश्विनीताई झरे यांच्या अनुषंगाने ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. रेड न्यूजसाठी प्रकाश तांबळे, जिल्हा प्रतिनिधित्व, अहमदनगर.